आणलेलं घराणं आहे आणि ज्यांच्याबद्दल आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. आताही मालकांनी त्यांच्या प्रस्ताविकमध्ये सांगितलं की एक विखे पाटील घराणं ज्यांनी आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये क्रांती केली आणि सहकाराच्या माध्यमातून आशिया खंडातला पहिला साखर कारखाना उभा केला, अशा या घरातील घराण्यातील आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब राज्याचे महसूल मंत्री आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा आयोजित केला आणि पारही पडलेला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विखे पाटील साहेबांना मी सांगू इच्छितो, साहेब आपल्यालाही जायचंय, फडणवीस साहेब आलेले त्याची जाणीव आम्हाला निश्चितपणे नाही, परंतु आज मोहोळ मतदारसंघ या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं स्वतःही आमदार झाले, प्रत्येक वेळेस खासदारही बनवले, असंख्य खासदार बनवले, आताही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी प्रत्येक वेळेस आमदार होत आहेत आणि आम्हाला सातत्यानं सर्वांना मार्गदर्शन लाभतं. आज मलाही चिटकून हा मतदारसंघ येतोय आणि ज्यांची मालकांची आदरणीय मालकांची सत्तावन्न गाव मलाही जोडलेली आहे, त्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन सातत्यानं मलाही लाभतंय. परंतु आज या ठिकाणी निश्चितपणानं महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी शिंदे साहेबांच्या माध्यमातून शिवसेना आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी या तिन्हींची महायुती झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मोहोळ मतदारसंघातला जो मताधिक्य राहणार आहे त्यामुळे या ठिकाणी सोलापूर खासदाराला निवडून येण्यामध्ये कुठली अडचण असण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही. मला मालकांनी सांगितलं की सातत्यानं या भागामध्ये काम करत असताना त्यांनी या परिसरामध्ये साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, दूध संघाच्या माध्यमातून असेल किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून असेल, सातत्यानं आज त्यांच्या सर्व घराण्यानं या ठिकाणी सर्वसामान्य जनतेकरता फार मोठं कष्ट घेतलेलं आहे. आताच या दुय्यम निबंधक कार्यालयाच्या निमित्तानं सुद्धा त्यांची जी तळमळ होती शेतकऱ्यांबद्दल, मीही मालकांनी ज्या पद्धतीनं दुधाच्या बाबतीमधला मुद्दा मांडलेला आहे त्या माध्यमातून मी आज विखे पाटील साहेबांना नम्रतेची विनंती करू शकतो इच्छितो की साहेब खरोखर दुधाच्या बाबतीमध्ये आज पशुखाद्याचे भाव आणि दुधाचे भाव यामध्ये फार मोठी तफावत आहे. आज जनावरं राखायची म्हणलं किंवा जनावरं सांभाळायची म्हणलं गाई म्हशी तर कुणी पुढे यायला तयार नाही. आज आपली पोरं त्याकडं वळत सुद्धा नाहीत, कारण सातत्यानं दुधाचा भाव चढ उतार चढ उतार यामुळं कधी भाव वाढले तर गाईचं मार्केट वाढतंय, कधी भाव ढासळले तर परत परत त्याच्याकडे पाठ फिरवली जाते. आणि अशा पद्धतीनं आपण अनुदान जाहीर केलेलं आहे, परंतु अनुदान जरी जाहीर झालं तरी निर्यातीच्या बाबतीमध्ये जी पावडरला आपण सबसिडी द्यायची साहेब, ही सातत्य त्याच्यामध्ये टिकून राहण्याच्या दृष्टिकोनातून आपण यामध्ये आम्ही सांगणे इतपत हे नाहीत, परंतु आपण या सहकाराच्या माध्यमातून आशिया खंडामध्ये फार मोठं सर्वात प्रथम काम केलेलं घराणं आहे आणि या ठिकाणी दुधाच्या माध्यमातून आपण जास्त.